मित्रांनो नमस्कार योगाबद्दल सगळ्यांना माहीत असतं आणि वेगळे वेगळे तुमच्या शरीरामध्ये फार चांगला सकारात्मक बदल करते मी आज भुजंगासनाबद्दल आपल्याला माहिती सांगणार आहे भुजंगासन हे खर तर तुमच्या शरीरामध्ये नेहमी आपण पुढे वाकत असतो पुढे झुकत असतो परंतु भुजंग आसन मध्ये तुम्हाला पाटीला विरुद्ध विषय ताण द्यायचं म्हणजे बऱ्याच जणांना पाठीचा त्रास असतो पाठीच्या बनक्याचा त्रास असतो परंतु भुजलमुळे तुमच्या पाठीचा किंवा मणक्याचा त्रास कमी होऊ शकतो छातीवर ताण पडतो बऱ्याच जणांची छाती अशी दडपूट असते छाती उघडण्याचं सुद्धा या भुजलवासांमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम होत ते आसन मी असं केलं पाहिजे साधी साधी असत आहे परंतु ते व्यवस्थित करणं अपेक्षित आहे आपल्याला कळून दाखवते सर्वप्रथम आपल्याला जमिनीवर झोपायचं आहे हात बरोबर खांद्याच्या रेषेने खाली एकदम खांद्याच्या ठेवायचे म्हणजे जमिनीवर आणि श्वासाबरोबर वर यायचं आहे त्याच्यामुळे पूर्ण पाठीच्या मंत्र्यांना विविध दिशेने ताण पडतो सर्पासन अर्थात भुजंग दोन नाव आहेत श्वासाबरोबर वर यायचे हात जमिनीवर आहेत कोपरातून हात सगळं ठेवायचे हरा श्वास सावकाश वर यायचे आणि लक्ष जास्तीत जास्त वर आकाशाकडे ठेवायचंय तोंड बंद ठेवायचंय अर्थात पाठीच्या बनक्याला विरुद्ध दिशेने व्यवस्थित ताण पडतो आणि सगळ्यात महत्वाचं सकारात्मकता तुमच्या छातीवर पण ताण पडतो पोटावर ताण पडतो इथं थांबायचंय कमीत कमी पाच ते दहा सेकंद थांबण्याचा प्रयत्न करायचा म्हणजे व्यवस्थित ताण पडेल कोपऱ्यातून हात सरळ ठेवायचे लक्ष पूर्ण वरशे थांबात आणि सावकाश खाली यायचंय त्यानंतर एकदम एकदम यानंतर हे असं याच्या नंतर आपल्याला दुसरं आसन करायचं ते म्हणजे वज्रासन या वज्रासनामध्ये तुम्हाला फार फायदे आहेत आणि साधा आसन आहे आपण उभे असतो आपल्याला जमिनीवर बसावं लागेल किंवा झोपून असतो वज्रासन कसं करायचं सांगतो मित्रांनो नमस्कार ही आहे वज्रासनामधली पोच वज्रासन म्हणजे तुमचे दोन्ही पाय फोल्ड करून जमिनीवर ठेवलेले आहेत पायाची पंजे पाठीमागे जमिनीवर आहे टाचा थोड्या बाजूला आहे आणि त्याच्यावर आपलं सीन ठेवायचं बऱ्याच जणांना गुडघ्याचा त्रास असतो पायाच्या स्नायूंचा त्रास असतो गुडघ्याचे विकार किती जरी असले तरी ते घालवण्यासाठी वज्रासन हा चांगली पोज आहे ताड दिसायचं आणि या परिस्थितीमध्ये तुम्ही जर जेवण केलं जेवण केल्यानंतर जर वज्रासन केलं तर तुमची वाचन क्रिया जी आहे पचनशक्ती जी आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने सुधारते चांगली राहते हे या वज्रासनाचे फार फायदे आहेत बऱ्याच जणांना वॉकिंगला सकाळी जायला वेळ मिळत नाही किंवा mm दिवसभरात -hmm. वेळ मिळत नाही तो तर त्यांनी दहा मिनिट जरी वज्रासन या पद्धतीने या शांत मग घेताना वज्रासदा नसल्याने ताल तुम्ही धरू द्या या प्रदूषण मध्ये तुम्हाला गुडघ्याच्या स्नायूचा त्रास किंवा गुडघ्यांचा जो त्रास असतो तो एकदम नाहीसा पचनक्रिया चांगलीच सुद्धा आहे आणि वज्रास हा शरीरासाठी महत्वाचा आहे धन्यवाद यानंतर आपण ताडासन करण्याचा प्रयत्न करू ताडासन म्हणजे शरीराला संपूर्ण ताण देणे दोन पद्धतीचे ताडासन आहेत एक जमिनीवर झोपून सुद्धा ताणासन करता येत आणि एक उभे राहावी सुद्धा लहान करत आहेत त्यांनी जर ताणासन केलं तर त्यांची उंची वाढण्यासाठी सुद्धा मदत होते शरीराला आपण आपल्या पद्धतीनं ताण देतो आपण दिवसभरात किंवा वर्षभर आयुष्यात शरीराला कधीही ताण देत नाही पण मी जोखून ताडास दाखवतो ज्याच्यामध्ये शरीराला आपण प्रचंड ताण आणू शकतो पाय आपल्याकडे खेचतो आणि बाजूला खर हा महत्वाचा आहे दोन्ही पाय पूर्ण शरीर हात एकमेकांमध्ये बांधायचे हात डोक्याचे वर पाय खाली खेळ जायचे हात वर खेचायचे तळवे गुरु दिशे आणि ताण द्यायचा थापायचं दान पायफाली खेळचा हातवर खेळचा थांबा एक दोन तीन चार पाच पायफानी खेळचायचे हातीवर खेचायचे विश्रा एकदम दान तुम्ही बसायचे याच पद्धतीने तुम्ही उभं राहून सुद्धा ताना संपूर्ण उभारून दाखव

कमीत कमी दहातील पंधरा सेकंड दान ताण द्यायचा पॉप शरीरा हे छोटी छोटी असणं आहे की आपण केली पाहिजे धन्यवाद